श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे पायावर कुऱ्हाड की कुऱ्हाडीवर पाय. काही गोष्टी अगदी फटाफट व्हाव्या असं आपल्याला वाटत असतं आणि काही गोष्टी फटाफट झाल्या तर त्रास होतो असं आपण सोयीस्कर समज करून घेतलेला असतो. आता हेच बघा ना, बटन दाबलं की दिवा लागतो, तशी व्यायाम केला रे केला की शरीरयष्टी ताबडतोब मस्त झाली पाहिजे असं वाटतं. कारण बऱ्याचदा वजन वाढल्यामुळे काही दुखणं सुरू झालं असतं म्हणून, किंवा कुणातरी व्यक्तीचा प्रभाव पडला म्हणून, किंवा कुणावर तरी प्रभाव पाडायचा आहे म्हणून शरीरयष्टी बनवण्याची किक तडकाफडकी बसलेली असते. त्यामुळे स्नायूंना पुरेसा व्यायाम, खुराक देण्याच्या पेशन्सही माणसाजवळ असत नाहीत. आणि मग लवकरात लवकर बॉडी बनावी यासाठी लोक जे काय करतात ते पाहिलं की प्रचंड हसू येतं. पण सिगरेट किंवा दारू सोडायचं ठरवताना मात्र अरे एकदम सोडले की त्रास होतो हे वाक्य ठरलेलं असतं बरं का. आपले विचार आणि आपली समज यानुसारच माणूस कृती करत असतो. साहजिकच व्हायचं तेच होतं. म्हणजे उत्साहाच्या भरात एका दिवशी जास्त व्यायाम केल्यामुळं अंग दुखतं, दुसऱ्या दिवशी व्यायाम केला की अंग दुखतं, त्याच्यामुळे व्यायाम करण्यात काही अर्थ नाही असं सांगत व्यायाम बंद होतो. दुसऱ्या बाजूनी बघितलं तर दारू किंवा सिगरेट ही एकदम सोडली की त्रास होतो म्हणून प्रमाण कमी करण्याच्या हेतूने त्या गोष्टी चालूच राहतात, कारण सोडण्याची डेडलाईनच ठरलेली नसते. श्रोते हो, व्यायाम नाही आणि बाकीचं सगळं चालूच राहिलं तर दुसरं काय होणार आहे? याला आपल्याच हातानं आपल्याच पायावर कुऱ्हाड मारणं म्हणायचं की स्वतःहूनच कुऱ्हाडीवर पाय मारणं म्हणायचं?